उपवासात तेच तेच पदार्थ खाऊन अगदी कंटाळा येतो. साबुदाणे वडे, साबुदाणा खिचडी, पराठे हेच खाऊन अगदी कंटाळा येतो. त्यामुळे आज आपण जरासं तोंडाची चव वाढवूया. त्यासाठी आपण आज मस्त गोड भगर करणार आहोत. भगर म्हणजेच वरई. काही भागात यांना वरईसुद्धा म्हणतात आणि भगरसुद्धा म्हणतात. आज आपण ही गोड मस्त वरईची लापसी करणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये आपण 2 चमचे साजूक तूप टाकून घेतलं. त्यामध्ये आपण काजू बदाम हे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेणार आहोत. अजून काही ड्रायफ्रूट्स असतील तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकतात. त्यानंतर या मंद आचेवर आपल्याला थोडेसे लालसर होईस्तर फ्राय करायचे आहे. जास्त फ्राय करायचे नाही, फक्त थोडंसं सोनेरी रंग येऊस्तर आपल्याला फ्राय करायचे आहेत. ड्रायफ्रूट्स तुपामध्ये फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण 1 वाटी वरई टाकून घेणार आहोत. वरई आता आपल्याला टाकून घेतल्यानंतर लगेचच गॅसचा फ्लेम लो करायचा. लो फ्लेमवर आपल्याला ही सतत अशी एकजीव करून फ्राय करत राहायची आहे, म्हणजे वरई छान फुलते आणि त्यात जो कच्चापणा असतो तो निघून जातो. छान अशी 4 ते 5 मिनटं या तुपामध्ये आपण फ्राय करून घेणार आहोत. वरई फ्राय करताना गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा. लो फ्लेमवरच आपल्याला ही सतत अशी फ्राय करत राहायची आहे. वरई फ्राय झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 वाटी गूळ घालणार आहोत. जेवढी आपण वरई घेतली होती त्याच वाटीने माप घ्यायचं आणि तेवढाच आपल्याला गूळ घालायचा आहे. तुम्ही यामध्ये गुळाऐवजी साखरेचा सुद्धा वापर करू शकतात. साखर ही शरीरासाठी चांगली नसते, त्यामुळे जेवढा आपला रोजच्या जीवनामध्ये गुळाचा वापर असतो तेवढंच चांगलं. आज आपण या वरईमध्ये गुळाचाच वापर करणार आहोत. गूळ टाकल्यानंतर लगेचच एकजीव करायचं. यातही गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा. गूळ हा बारीक चिरून घ्यायचा, जाड गूळ नको. बारीक चिरलेला टाकला तर लगेचच वितळतो. गूळ वितळल्यानंतर साधारणतः अर्धी वाटी आपण यामध्ये दूध टाकलेलं आहे. दूध टाकल्यानंतर लगेचच एकजीव करून घ्यायचं. सगळं दूध छान एकजीव झाल्यानंतर व्हिडिओ शूट झालेला नाही, यामध्ये आपण 1 वाटी पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे, कारण वरई शिजायला जरा वेळ लागतो. ही आपल्याला मंद आचेवर हळूहळू शिजवावी लागते, त्यामुळे आपण यामध्ये 1 वाटी पाणीसुद्धा टाकून घेतलेला आहे. तो व्हिडिओ शूट झालेला नाही. तुम्ही बघू शकता अगदी छान वरई आपली तयार झालेली आहे. मस्त असा लापसीसारखा कलरसुद्धा आलेला आहे. खायलासुद्धा लापसीसारखीच लागते, काही वेगळी लागत नाही, अगदी छान लागते. तेच तेच खाऊन कंटाळा येतो. अगदी रोजच साबुदाणा खिचडी किंवा वडे, फुलके हे सगळं खायला अगदी कंटाळा येतो. त्यावेळेस तोंडाची चव वाढवण्यासाठी असा काहीतरी गोडाचा पदार्थ केला तर छानच लागतो. त्यामुळे तुम्ही ही वरई एकदा नक्कीच ट्राय करा. भगरची लापसी म्हणता येईल, वरईची लापसीसुद्धा म्हणता येईल. ही लापसी खायला अगदी छान लागते. लहाने काय मोठेसुद्धा आवडीने खातील. लहान्यांनासुद्धा खूप आवडेल, जे उपवास करत नाही त्यांनासुद्धा खूपच आवडेल. बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. गूळ टाकल्यामुळे तर चव अगदी बदलते, खायला अगदी टेस्टी लागते. घरातील सगळेसुद्धा अगदी आवडीने खातील. या उपवासामध्ये तुम्ही ही लापसी एकदा नक्की ट्राय करा.